नमस्कार, फायनल पॉइंट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत असेल. आजचा विशेष उपक्रम दत्त जन्म सोहळा दिंडोरी तालुक्यामध्ये श्री क्षेत्र करंजी. या श्री क्षेत्र करंजीमध्ये संपूर्ण भारतामधून लोक या दिंडोरीच्या पावनभूमीमध्ये, श्री क्षेत्र करंजीच्या भूमीमध्ये दत्त महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचं कारण तसं आहे दत्त महाराजांचा आजोळा आणि आपल्याला फायनल पॉइंट या चॅनलच्या माध्यमातून दत्त महाराजांचा संपूर्ण जन्मोत्सव, इथली सर्व परंपरा, या मंदिराचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आपल्या समवेत इथले या एक आश्रमशाळा असेल, या ट्रस्टच्या माध्यमातून निर्माण झालेली आदिवासी आश्रमशाळा, त्याचे अधीक्षक आणि दत्त महाराजांचे सेवेकरी हे आपल्या समवेत जोडले गेले आहे. आपण संपूर्ण माहितीचा आढावा आपण त्यांच्याकडून घेणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही आता बघू शकता दत्त महाराजांच्या या मंदिराचं प्रवेशद्वार अतिशय भव्य दिव्य स्वरूपात ते केलेलं आहे. चला आपण आपल्या आता प्रवासाला सुरुवात करूया आणि दत्त महाराजांचा संपूर्ण इतिहास फायनल पॉइंट या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. प्रवास द्वारामधून आपण प्रवेश केल्यानंतर आपल्या समवेत मी मगा सांगितलं की दत्त महाराजांचे नित्य सेवेकरी आणि या आदिवासी आश्रमशाळेचे अधीक्षक आदरणीय टोपे सर, आपलं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल. आपल्याला तुमच्या शब्दामधून संपूर्ण इतिहास आता जाणून घ्यायचा आहे. तर मग आपल्याला आता काय करावं लागेल, कुठं पूर्वीच्या मूर्त्या कुठं आहे, काय स्वरूप आहे ते आम्हाला कळवा. बघू शकता तुम्ही आता एक यात्रेचं स्वरूप इथं निर्माण झालेलं आहे. सगळ्या प्रकारची यात्रा लागते, संपूर्ण भारतवर्षामधून इथं लोक येत आहे आणि हा आढावा आपल्याला घ्यायचाच आहे. तर चला आपण आता मेन मुख्य प्रवेशद्वारामधून मंदिराच्या दिशेने आपण आता वाटचाल करीत आहे. तुम्ही समोर बघू शकतात एक वटवृक्ष, जे वडाचं वृक्ष आहे, अतिशय पुराण काळामधलं आहे, त्याचं रहस्यही तेवढं मोठं आहे आणि आजूबाजूला सर्व भाविक हे आता दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जमा झालेले आहे. आणि आपली धर्माविषयी असलेली आस्था, भावना या सर्व घेऊन हे लोक या आज पवित्र जन्म सोहळ्यात आलेले आहे. तर आपण आता मुख्य मंदिर आणि मंदिराच्या खेटून जे खालच्या भागामध्ये पुराण काळातल्या ज्या मंदिराच्या मूर्त्या, तिथला इतिहास हा आपल्याला जाणायचा आहे. महाराजांच्या भूमीमध्ये एक महिला भगिनी आपल्याला जोडल्या गेलेल्या आहे. ताई, या करंजीच्या क्षेत्रभूमीमध्ये दत्त महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये तुम्ही किती वर्षापासून येतात?
15 एक वर्ष झाले.
बर, काय तुम्हाला या दत्त साधनेचा काय काय अनुभव आला?
भरपूर.
एखादा अनुभव आपल्या तोंडून सांगा काय.
मी माझ्यासाठी चांगलं आहे, माझ्या मुलासाठी चांगलं आहे.
बर.
गॅरंटी नव्हती माझ्या मुलाची पण माझी पण, आपण चांगलं झालं आमचं.
अच्छा, म्हणजे गॅरंटी म्हणजे तुम्ही आजारी वगैरे होता का काय? बर, तुम्हाला आजाराचं निवारण
डायरेक्ट 4-4 जण घेऊन यायचे.
बर, अच्छा अच्छा, तुमचं आजाराचं निवारण या पवन भूमीमध्ये दत्त महाराजांच्या आशीर्वादाने झालं. धन्यवाद.
माझ्या लहान मुलाला पण इथेच फरक पडला.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. काय अनुभव होता तुला, काय त्रास व्हायचा पहिले इथे?
एकदम व्यवस्थित. पहिले मी आजारी होतो, नंतर इकडे आलो.
मग इथं किती दिवस थांबले तुम्ही?
इथे मी मला दर गुरुवारी आणायचं.
बर, आता पूर्ण फरक पडला?
आता पूर्णपणे.
काय वाटतं, तू आता एक तरुण आहे, आयुष्यभर देवाची पूजा करणार, हिंदू धर्माबद्दल काय वाटतं तुला?
एकदम व्यवस्थित आपला धर्म एकदम हा स्वाभिमानाचा आहे आणि आपला धर्माशिवाय दुसरा धर्म कुठलाही नाही.
कुठला नाही.
हाच म्हणे.
अच्छा, आपण हिंदू धर्माचा तरुणांच्या माध्यमातून आपण ओघ जाणू शकतो की आपण भगवंताची सेवा कशी केली पाहिजे. आजाराच्या स्वरूपात त्यांना एक नवीन संजीवनी ऊर्जा दत्त महाराजांच्या या भूमीतून मिळालेली आहे. तू तरुण आहे, तू किती वर्षांनी दत्त मंदिरात येते?
नाही, मी मावशी सोबतच येते, दोनदा आलेली.
दोनदा आलेली. पण इथं आल्यानंतर तू काय शिक्षण घेते, कितवीला आहे तू?
मी पोलीस आहे.
स्वतः पोलीस आहे. अरे वा, पोलीस दलात काम करणारी ही एक आपल्याला ताई जोडल्या गेली. काय वाटत आहे, तुझ्या काय भावना आहे दत्त मंदिराविषयी?
नाही, मी आलेली, मला प्रसन्न वाटतं इथे येऊन. आणि मावशी सोबतच येते मी दरवेळेस. हा.
म्हणजे आपल्याला आपण शासनाच्या दरबारी एक आपण लोकसेवेचं काम करत असतात. इथं आल्यानंतर तुम्हाला कामात इथून गेल्यानंतर ऊर्जा ती तुमच्या डोक्यात असते कंटिन्यू काम करायची?
नक्कीच नक्कीच येते, कारण की प्रसन्न वाटतं इथून दत्ताच्या.
अच्छा, धन्यवाद ताई. दत्त महाराजांच्या या पावन भूमीमध्ये आपण जेव्हा दर्शनाला येतो, गंगा मंदिर, गंगामाईचं मंदिर आहे. काय सर याचं वैशिष्ट्य काय आहे गंगामाईच्या मंदिराचं?
गंगामाईचं सर वैशिष्ट्य असं आहे, ही जी शिवदया स्वामीगिरी महाराज यांची जिवंत समाधी आहे. हे महाराज इथं अवस्थेत असताना जेव्हा त्यांना नैराश्य प्राप्त झालं, नैराश्य प्राप्त झाल्यानंतर ते पायी चालत गेले पुढे. पुढे गेल्यानंतर एका टेकडीवर थांबले. थांबल्यानंतर त्यांना आवाज आला, मागे फिरा. मागे फिरल्यानंतर ते जिथे आल्यानंतर तिथं असं मागे बघा म्हटले आणि तिथे डायरेक्ट गंगामाई प्रगट झालेली.
गंगामाई प्रकट झाली. हा एक गंगामाईचा इतिहास होता. चला, जिवंत समाधी, जसं आपल्याला टोपे सरांनी मागाशी एक सांगितलं, काय सर या समाधीचं रहस्य काय, याच्या मागचा इतिहास काय?
परमपूज्य स्वामी शिवदयाळ स्वामी गिरीजींचे 1701 ते 1827 या कालावधीमध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि या वास्तव्यामध्ये टोटल ह्या इथल्या गोर गरीब यांचे सर्व सेवा करून त्यांनी इथला उद्धार केला. आणि त्यांचा एक रक्षक होता इथं, एक त्यांचं नाव होतं उल्लेख रहिमान उल्लेख खान, ते पण त्यांच्या बरोबर होते. त्यांच्याबरोबर एक गाय असायची, ती गाय कधीच व्हायली नाही, म्हणजे ती कधी जणलीच नाही हा. तरी पण महाराजांना अभिषेक करण्यासाठी ती दूध द्यायची. म्हणजे तिला कोणत्याही प्रकार अपत्य वगैरे काहीच झालेलं नाही, तरी ती दूध द्यायची. ज्या दिवशी महाराजांची समाधी होती ना, त्याच्या 2 दिवस अगोदर त्या गाईला समजलं का आपले महाराज समाधी घेत आहेत. तिनं तिथं प्राण सोडलाय बघा, तिथं तिथं आपण तुळशीचं एक हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांचे जे रक्षक होते, त्यांचं रहमान उल्ला खान नाव होतं, त्या रक्षकांचे सुद्धा त्यांना समजलं की महाराज आपली समाधी करताय, तर त्यांनी सुद्धा तिथं त्यांचं प्राण सोडलंय. तिथं त्यांचं आपण थोडं बनवलेलं.
स्वामी शिवदयाळ गिरी महाराज यांनी जिवंत समाधी घेतली. एक गाय पाळलेली होती, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने ती गाय प्राप्त झाली होती. ती व्यालेली नव्हती, म्हणजे दूधही देत नव्हती, परंतु रोज अभिषेकाला भगवंताची लीला ही दिसत होती आणि इथं अभिषेक केला आणि सर्व जाती धर्माचे लोक इथं दर्शनाला येतात. याचं उदाहरण आता टोपे सरांनी आपल्याला ज्यांचं नाव सांगितलं, काय नाव होतं त्यांचं, तुम्ही सांगितलं ते?
रक्षक का?
हा, रक्षकांचं नाव.
रहमान उल्ला खान.
रहमान उल्ला खान हे देखील इथं पूजा करत होते. महाराजांनी समाधी घेतली.
रक्षक होते, रक्षक.
रक्षक होते. महाराजांनी समाधी घेतल्यानंतर त्यांनी देखील त्यांचा प्राण तिथं सोडला. असा हा इतिहास इथल्या जिवंत समाधीचा आहे. आणि गायीचा प्राण, ही त्या गायीची समाधी असलेलं ठिकाण आहे, जी ना व्यालेली नसताना सुद्धा रोज दूध द्यायची आणि त्या गायीची समाधी इथं आहे आणि म्हणून ते तुळशीचं प्रतीक इथं ठेवलेलं आहे. या. दत्त महाराजांच्या भूमीमध्ये आहे. भाविक आपली सेवा, पूजा, अर्चा या माध्यमातून करत असतात. आपण बघू शकतात हे पुराण लिंग. उदबत्त्या काढा ते जायला देवाला सुद्धा सोडते लोक. काढते उदबत्ती कर म्हणते. इथले जे गुरु आहे, नित्य सेवेकरी, जे दत्त महाराजांची साधना करतात, सेवा करतात, आपण आपल्या फायनल पॉईंट या चॅनलच्या मध्ये आता दत्त महाराजांचं मूळ स्वरूप आज दत्त जन्माच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण बघतोय. संपूर्ण मंदिर, जी पवित्र मूर्ती आहे, जिचं पावित्र्य जपलं जातं, त्या मूर्तीवरचं तेज, त्या मंदिर परिसरात असलेल्या असलेल्या दुसऱ्या मूर्त्या आणि हे सगळं स्वरूप तुम्हाला दाखवण्याचा आमचा प्रयत्न असेल. तर तुम्ही बघू शकता, करंजीच्या भूमीमधली हीच ती अतिशय पावन आणि मंत्रोपचाराने तेजस्वी असलेली दत्त महाराजांची मूर्ती आपण आता बघत आहे आणि याचं दर्शन आपण फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व दत्त भक्तांनी घ्यायचं आहे. बघू शकतात, संपूर्ण मंदिर कव्हरेज करायचं काम हे गुरूंच्या माध्यमातून आम्ही देखील आपण नियमाचं पालन करतो आणि सोहळ्यामध्येच त्या प्रवेशद्वारात आणि मेन गाभाऱ्यामध्ये फक्त ज्याच्या अंगात सोहळा असेल, जो पूजाविधी करत असेल, अशा ब्राह्मण देवतांनाच त्याचं जाण्याची परवानगी आहे. इतर कोणी माणूस तिथं मध्ये जाऊ शकत नाही. आम्ही देखील त्या नियमांचं पालन करीत आहे, कारण आपल्या हिंदू धर्मातल्या नियम नियमावलीचं पालन करणं हे आपलं आद्य कर्तव्य असेल. आणि गुरूंनी सगळे मूर्ती तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला. आपले खूप विशेष आभार, धन्यवाद. मंदिराच्या खालच्या सर्व वेगवेगळ्या मूर्तींची आपण माहिती घेतली. गंगामाईची असेल, समाधीची माहिती असेल, विठ्ठल रुक्माईची माहिती असेल. आपण बघू शकता, आज दत्त जन्म आहे आणि दत्त जन्म विशेष करून प्रभू रामांचा, महादेवांचा ज्यांना आशीर्वाद आहे, असे आपले काही गुरु आपल्याला जोडले. काय भावना आहे आपल्या इथं आज येण्यामागच्या?
नमस्कार.
नमस्कार.
आमची भावना तर आम्ही तर सगळ्यांना आशीर्वाद द्यायला येतो. सुरुवातीला सगळ्यांना जय अंबे, जय महाराष्ट्र. बरे आहेत का सर्व? आम्ही आशा करतो, सर्वांसाठी आम्ही आशीर्वाद करतो आणि ज्याला लेकरं नाही त्यांच्या लेकरांसाठी आशीर्वाद करतो. पूर्ण समाजासाठी आम्ही आशीर्वाद करतो.
अच्छा, या दत्त जन्माचा सोहळा आहे, अनेक लोक तुम्हाला भेटतात, त्यांच्या भावना भेटतात. तुम्ही धर्माचा काय संदेश देणार त्यांना? धर्म सांभाळणे. धन्यवाद.
माझं नाव सोनम
नाही नाही, अरे योग्य बरे सर, काय तिकडे थोडं केलं करू. वारकरी संप्रदायाची असलेली आस्था, वारकरी संप्रदायाचं दैवत, आपल्या महाराष्ट्राचं दैवत विठ्ठल रुक्माई भगवंत या भूमीमध्ये त्यांची देखील स्थापना करण्यात आली. काय सर, इतिहास काय?
ह्या विठ्ठल मंदिराचा आख्यायिका असं सर, ज्यावेळेस महाराज होते त्यावेळेस मार्गशीर्ष दशमी, एकादशी, द्वादशीला एक जोडपं आलं, म्हातारा आणि म्हातारी. महाराज त्यांच्याबरोबर 3 दिवस राहिले. 3 दिवस राहिल्यानंतर त्यांचं ओटी भरण केल्यानंतर हे जोडपं गायब झाले. मग लोकांनी, भक्तांनी विचारलं, ते बाबा जोडपं कुठं गेलं? ते म्हणे, साक्षात मला जाता नाही आलं म्हणे पंढरपूरला, म्हणून साक्षात विठ्ठल रुक्माई तिथं आलेली आहे, म्हणून त्याबद्दल हे मंदिर इथं उभं राहिले.
एवढं जागृत आणि पवित्र याच्या मागचं कारण आहे आणि विठ्ठल महाराज, रुक्मिणी माता इथं स्थापित झालेलं. चला, गंगा मंदिरापाशी साक्षात गंगा प्रकट झालेली आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण हे बांधलेलं मोठं विहिरीच्या स्वरूपातलं, याला आपण काय म्हणतात, त्याला काय शब्द आहे आपल्याकडे?
म्हणतो आपले हा.
बारव म्हणतात त्याला, बरोबर? ही बारव जिवंत स्वरूपाची, जे आपल्या अनेक पूर्वजांनी हे बारव निर्माण केले होते, गंगामाईचं जिवंत पाणी इथे आहे, ते आपण फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून बघू शकतो. आणि अनेक भाविक स्वच्छ प्रकारे आपले हातपाय धुतात, ह्याच गंगामाईच्या पाण्याने शुद्धीकरण करतात आणि मगच मंदिराच्या सर्व दर्शनाचा लाभ घेत असतात.
आणि कसं आहे, कर्दम ऋषींचे जे आश्रम आहे, आता तुम्ही एक प्रश्न विचारायचा कोणता सर, याला दत्त
चंद्र महाराज यांची समाधी. सर, या पूर्ण समाधीचं वैशिष्ट्य तुम्ही आम्हाला सांगा.
म्हणजे शिवदयाळ स्वामी महाराज त्यांच्या गादीनंतर रामचंद्र महाराजांनी ही गादी सांभाळली आणि त्याच पद्धतीने या देवस्थानचा त्यांनी पूर्ण उदो केला रामचंद्र महाराज. हे देवस्थान गुरु शिष्य परंपरेने चालत आलेलं आहे. त्यानंतर रामचंद्रानंतर जोशी महाराज, हरी महाराज मोठे आणि शेवट आमचे आता ब्रह्मलीन झालेले शिवदासगिरी.
शिवदेव महाराज यामध्ये हे एकावरच गेलं का महाराजांना?
रामचंद्र महाराजानंतरची गादी जोशी महाराजांनी सांभाळली आणि जोशी महाराजांनंतर आमचे महाराज शिवदासगिरी ब्रह्मचारी हे मौनी बाबा म्हणून ओळखले जायचे. यांचं तब्बल 42 वर्ष मौन होतं. मौनामध्ये पूर्ण देवस्थाननी त्यांनी उद्धार केला.
बघू शकता आपण किती तेजवान ही या महाराजांची मूर्ती आहे आणि जिथं भाव तिथं देव आणि हे सगळं प्रचिती आपल्याला या आत्ताच्या करंजीच्या भूमीमध्ये येते आहे. वेगवेगळे तपस्वी साधू असतील, ज्यांचं जो भारत हा साधू संतांचा देश म्हणून ओळखला जातो, तर या भूमीमध्ये या साधवांनी जी समाधी घेतली आहे त्याच्या आपण प्रत्यक्ष लाईव्ह फायनल पॉईंटच्या माध्यमातून आपण या समाध्या देखील आपण सर्व दत्तभक्त बघू शकतात. प्रवाहाकडे जाऊया, चल दत्त मंदिरांचं स्वरूप, भाविकांची गर्दी आपण सगळे बघूया. या. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. या महाराष्ट्रावर कधी संकट येण्याचं मुख्य कारण असेल की जे साधू संतांचे जप तप असतील त्याचे वलय सातत्याने या संपूर्ण भारत भूमीमध्ये पसरलेले आहे आणि संपूर्ण जग भारताच्या भूमीमध्ये जर का येतं आणि का अभ्यास करतं त्याचं कारण असेल हे सर्व परमपूज्य साधू महाराज. आज दिंडोरी तालुक्याच्या श्री क्षेत्र करंजी या पवित्र भूमीमध्ये दत्त जन्माचा सोहळा आहे. पहाटेपासून तर संध्याकाळपर्यंत अनेक विविध कार्यक्रम असतील. 5:45 वाजता दत्त महाराज जन्म असेल. आत्ताच काही वेळापूर्वी महाराजांचं कीर्तन प्रवचन देखील चालू होतं, धर्माचा संदेश देण्याचं देखील काम होता. महाराज, एक फायनल पॉईंट आमचं चॅनल आहे, ज्या माध्यमातून आपण हिंदू संस्कृती टिकवून ठेवतो, वेगवेगळ्या विषयांना आपण हात घालतो आणि त्यावर काम करत असतो. आता गेल्या 2 दिवसापूर्वी आपण स्वामी समर्थ महाराजांचं संपूर्ण गाथा पिंपळ वसंतची सांगितली आणि आज आमचंही परम भाग्य आहे की तुमचं दर्शन आम्हाला झालं. तर मी माझा तुम्हाला सर्व भाविकांकडून एक प्रश्न असेल की दत्त महाराजांच्या सेवेमधले आपला अनुभव आणि आपण धर्माला यातून काय संदेश देणार?
खरंच गुरुदत्त महाराजांची फार मोठी सेवा आहे आणि आम्ही इथं करंजेला हे दत्त देवस्थान म्हणजे जागृत देवस्थान आहे. विशेष जिथं दत्तात्रयाचं देवस्थान आहे तिथं गोशाळा पण असावी. इथं गोशाळा पण आहे आणि आश्रमशाळा पण आहे. एक ट्रस्टीच्या माध्यमातून एक चांगलं काम चालू आहे. इथं आल्यावर प्रत्येक भक्तांना एकदम आनंद वाटतो आणि दत्तात्रय प्रभू त्यांची इच्छा पूर्ण करतात. दत्तात्रय प्रभूच हे योगी आहेत. पैल मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, मुद्रा लावून खेचरी प्राणायामी बैसला. दत्तात्रय प्रभू हे योगी आहेत, म्हणून आपण सर्वांनी योग साधना करायला पाहिजे आणि धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेच करणे आम्हा काम, बीज वाढवावे नाम. म्हणून साधू संत सुद्धा धर्माचं कार्य करीत आहेत. जसं भगवान श्रीकृष्णाने धर्माचं काम केलं, प्रभू रामचंद्राने धर्माचं काम केलं, दत्तात्रय प्रभूंना धर्माचं काम केलं, तसेच आपले राजे जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठं धर्माचं काम केलं. ते आपल्याला सर्वांना धर्माचं काम करायचंय. म्हणजे सनातन हिंदू धर्मासारखा धर्म नाही. आपण सगळ्यांना जवळ करतो आणि सगळ्यांना चांगलं ज्ञान देतो. म्हणून आपण सर्वांनीच धर्माचं आपल्याला कार्य करायचे. धर्माचं कार्य करण्यासाठी प्रत्येकाने देशी गाय आपल्या दारासमोर असावी. ज्याच्या दारासमोर गाय त्याच्या घरामध्ये विठ्ठलाचे पाय असतात. आणि सर्वांनी आपल्या मुलांना मुलींना चांगले संस्कार द्यावेत आणि आहार चांगला द्यावा, सकस आहार द्यावा. मांसाहार, अंडे असं देऊ नये मुलांना. बदाम काजू द्यावे, दूध द्यावं, फल आहार चांगला आहे, पालेभाज्या, कडधान्य असा जर आपला आहार असेल तर आपण सर्व निरोगी राहू आणि देश आपला समृद्धी बनेल. सर्वांना ओम नमो नारायण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
परमपूज्य आदरणीय सन्मान्य महाराजांनी सांगितलं की शॉर्टकटमध्ये भगवंत भेटत नाही, त्यासाठी जावं लागतं. हिंदू धर्म हा श्रेष्ठ आहे, त्याचं जतन आपलं करण्याचं सर्वांचं काम आहे. आपल्या पूर्वजांनी जे संस्कार आपल्याला हिंदू धर्मासाठी दिले आणि साधू संतांनी दिले, ते आपल्याला सदैव टिकून ठेवायचे आहे. आणि निश्चित मला फायनल पॉईंटच्या भाविकांना हे सांगितलं, साधू संत असतील त्यांची तुम्ही सेवा करा. परमेश्वराला या धर्तीतून जन्म घेणं शक्य नसताना या साधू माऊलींच्या रूपात असे सर्व भगवंताचे प्रतीक आपल्याला येतात आणि हे संन्यासी लोक संसाराची मोहमाया सोडून फक्त आणि फक्त आपल्या सेवेसाठी असतात. देव आणि मनुष्य यांच्यामधला दुवा साधणार जर कोणी असेल तर हे परमपूज्य साधू असतात. अशा साधूची सेवा झाली पाहिजे. महाराज, आपण फायनल पॉईंटला आपला बहुमूल्य संदेश
माझं नावच दत्तानंद आहे.
दत्तानंद स्वामी, अतिशय आनंद झाला. ज्यांच्या नावातच दत्त आहे आणि ज्यांच्या वाणीमध्ये, मुखामध्ये दत्त महाराज साक्षात प्रकटलेले दिसतात, या महाराजांचा मी फायनल पॉईंटचे विशेष आभार मानतो आणि महाराज, खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.